नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आणि आजचं जे लोडिंग आपण अठरा बारा दोन हजार चोवीसला बघणार आहोत, मधुकामिनी लांब पानाची पैशात झाड ही जी लागवड झालेली आहे, हे आमचे जुने शेतकरी नरंदेचे विश्वनाथ श्री विश्वनाथ भंडारी सर, जिनी सात वर्षापूर्वी आपल्याकडे कामिनी नेली आणि आज एक ते शेतकरी पण आहेत आणि एक व्यावसायिक आहेत.
नमस्कार.
ह्या भागातील कामिनी ते स्वतः घेतात आणि बाहेर गोवा मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, हैदराबाद मार्केट असेल, क या ठिकाणी ते स्वतः पाठवतात. आज ह्याचबरोबर त्यांनी बुकेसाठी लागणारे सर्व मटेरियल, अगदी गुलाबपासून टेबल पाम, आरेगा पाम, त्याचबरोबर स्पायडर लिली असेल, अशी सर्व जी वस्तू आहे हे सर्व ते स्वतः त्या भागातील घेऊन ब बऱ्याच ठिकाणी गोवा मार्केटला याला सर्व पाठवत असतात. आज त्याविषयी आपण श्री विश्वनाथ भंडारी सर यांच्याशी आपण दोन शब्द बोलणार आहोत. तुम्हाला तर माहीत असतो आपला विशेष भारी असतोय. नमस्कार सर.
नमस्कार.
आज तुम्ही जी कामिनी लावली सात आठ वर्षापूर्वी माझ्याकडून आमच्या नर्सरीतून जी कामिनी नेली, आज त्यावेळी तुम्हाला त्या भागातल्या लोकातल्या लोकांनी शेतकरी म्हणून तुम्हाला वेड्यात काढलं, कारण त्यांना हे काही माहीत नव्हतं किंवा त्यावेळी काय याचा उपयोग होतो हा माहीत नव्हता.
हां. होय होय होय. हे कशाचं झाड आहे फुलं त्यांना काही माहीत नाही. होय.
पण आज डेकोरेशन मटेरियल असेल, त्याचबरोबर बुकेसाठी कसं काय तुम्हाला वाटतंय आज ते पैशाचं झाड का म्हणतात हे जरा?
हां, बुके डेकोरेशन. होय, त्याचं उत्पन्न अगदी एकदम चांगलं आहे.
बरं, किती महिन्याला तुम्ही छाटणी करता?
बाकी ऊस वगैरे. चटणी आपली तीन महिन्यातून एकदा येते.
तीन महिन्यातून, वर्षातून चार वेळा छाटणी करताय.
चार वेळा येते. होय.
आता तुम्ही असं केलं का सर, एक एकरच्या प्लॉटमध्ये चार भाग केले दहा दहा गुंठ्याचे आणि प्रत्येक दोन महिन्याला कटिंग केलं तर तुम्हाला वर्षात आपल्याला छाटण्या जास्त मिळतील आणि दर हा एक दोन रुपये शे म्हणजे शे शेकडा वाढत असतो, कमी जास्त होत असतो.
हां, बरोबर. हां, मार्केट काय खालीवरती राहते.
तर ह्याच्यामुळे त्यांना हे गणित जमलेलं आहे की एक एकरमध्ये बाबा आपण जर मधुकामिनी लावली तर त्यामध्ये चार ते पाच पोर्शन केले तर अगदी आपल्याला वर्षभर त्याचं उत्पादन घेता येतं. आणि पैशाचं झाड म्हणजे तिची छाटणी जी आपण फांदी स्टिक म्हणतो. आता शेकडा दर काय चाललेला आहे सर तुम्ही जे शेतकऱ्याकडे घेताय तो?
तर दीडशे दोनशे रुपये शेकडा चालू आहे आता.
दीडशे दोनशे रुपये शेकडा. हा लग्न सराईत किंवा इतर वेळी त्याचा दर कसा राहतो मार्केटला?
हा, ते शंभर दीडशे दोनशे रुपये सरासरी हा रेट राहतो.
आज तुमच्या भागामध्ये किती एकर लागवड झाल्या?
बरं बघा, तरी दहा दहा पंधरा एकरपर्यंत आहे.
सात आठ वर्षापूर्वी तुमच्या भागातील शेतकरी तुम्हाला म्हणलं असतील हे काहीतरी विश्वनाथ भंडारी काहीतरी वेगळं करतात,
हो, हे काय काय आहे, <laughs> लोक वेळात काढत होते.
वेड्यात काढत होती.
हे कशा झाड लावले.
साहेब, ज्यावेळी माणसाला वेड्यात काढलं जातो पण तोच माणूस वेडा इतिहास रचतो. ह्याचं जातीवंत उदाहरण म्हणजे श्री विश्वनाथ भंडारी, मुक्काम पोस्ट नरंदे, आणि आज एक व्यावसायिक म्हणून एक शेतकरी ब्रँड झालेला आहे. ह्याचं उदाहरण आपल्याला आज आपल्या नर्सरीमध्ये स्वतः एक व्यावसायिक आणि त्याचबरोबर एक शेतकरी आज त्यांची जी स्वतःची कामिनी लोडिंग आहे सत्तावीसशे रोपं आहेत, बघू शकतो आपण. अशा प्रकारचं जे भंडारी साहेबांचं लोडिंग आहे मधुकामिनीचं.
ही मधुकामिनी म्हटलं तर आपण चार बाय चार, चार बाय तीन फुटावरती, साडेतीन फुटावरती असं लावत असतो आणि एकदा लावले की त्याचं अठरा ते वीस वर्ष लाईफ असतं. आणि हे जे झाड आहे हे लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये थोडा खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. रोप लावून ते वेळी शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व लावून त्यामध्ये आपण निंबोळी पेंड, थिमेट टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस टीनचे आळवून द्यायचे आहे. सातव्या दिवशी परत आळवून द्यायचे आहे. एक महिन्यात त्याला आपण आता मधुकामिनी झाडे सॉफ्ट असल्यामुळं ह्याला आपण ब्ल्यू कॉपर आणि एकोणीस एकोणीसची ड्रिंचिंग द्यावं आणि एक महिन्यानं शेंडा कट केल्यानंतर हे झाड आपल्याला फुटवा घेत असतं आणि लावल्यापासून अगदी चारच महिन्यात आपल्याला उत्पादन चालू होतं आहे आणि वर्षभर आपल्याला ह्याचं उत्पादनच्या स्टिक ह्या विकता येतात. बुकेसाठी, लग्नसराईसाठी ह्यासाठी मागणी चांगली असल्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. अशा प्रकारचे लोडिंग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, कारण अशा प्रकारचे हे नवीन अपडेट आपल्याला पाहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवरती आपले आठ हजार व्हिडिओ आहेत. त्यामध्ये सर्व मधुकामिनी असेल, बुकेसाठी लागणारे सर्व मटेरियल असेल, तसेच इतर फळझाडेही असतील, जंगली झाड असतील आणि डेली असं आपल्याला जे गाड्या लोडिंग होत असतात त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आपल्याला जो त्यामध्ये सांगितला जातो आहे. आता मधुकामिनीला जी आपण फवारणी घेणार आहे त्यामध्ये आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस ही जी जर फवारणी घेतली तर झाडाला फुटवा चांगला येतो आहे. आणि ज्यावेळी आपण खतं देतो आहे ही खतं साधारण दोन महिन्याला आपण डी ए पी युरिया जर आपण पन्नास पन्नास ग्रॅमचं जर नियोजन केलं आणि मातीची भर लावली, फक्त खत देताना एक फुटात सर्कल करून खत द्यायचं आहे, मातीची भर लावायची आहे. त्याचबरोबर ज्यावेळी आपण सहा महिन्यातून एकदा शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट ही बाकीचं बेसल डोस वापरायचं आहे, त्याबरोबर दुय्यम द्रव्य वापरायचं आहे. त्याचा फायदा की कामिनीला असं कलर येतो चांगला, जे आपण स्टिक मार्केटमध्ये पाठवतो आहे त्याला चांगला हे मिळतो, दर मिळतो. त्याचबरोबर कामिनीचं जे लाईफ आहे ते वाढत जाते. अशा प्रकारचं जे आपल्याला नियोजन आहे हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.